Rotary Club of Malegaon Mid Town आयोजित कार्निवल रोटरी उत्सव दोन हजार चोवीस, विविध नाविन्यपूर्ण उद्योजकांसाठी सुवर्ण संधी.
तारीख आहे तेवीस, चोवीस, पंचवीस फेब्रुवारी पर्यंत. सर, वाट कसली बघतात? स्टॉल बुकिंगसाठी आजच कॉन्टॅक्ट करा.
मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात आगामी लोकसभा निवडणूक तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ग्रामसुरक्षा विषयक बैठक पार पडली. यावेळी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व गावांच्या पोलीस पाटलांना निमंत्रित केले होते. बैठकीत मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकुमार देशमुख यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणा या विषयावर नवीन सुरक्षा यंत्रणेचे महत्त्व प्रतिपादित केले. मान्यवरांच्या हस्ते नवनियुक्त पोलीस पाटील योगेश प्रल्हाद देसले, अमोल संजय गांगुर्डे, जगन अशोक क्षीरसागर, सोनाली शरद देसले, निशा निंबा भांबरे, शीतल शिवराज जाधव, भाग्यश्री सौरभ दळवी, सपना समाधान हेच, जागृती देविदास निकम, मीना बापू पाटील, सागर दगाजी सावंत, दीपक आनंद दीपक आनंद अहिरे, अनमोल प्रभाकर जगताप, स्वाती संदीप अहिरे, कर्नल हरी पिराजी यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
रस्त्यावरती लोकांनी यायचं आणि त्यांना पकडायचं आहे, असा एक त्यांनी फोन गरबडच्या पोलीस पाटलांनी फोन कॉल केला. तर गरबडपासनं त्या गावापर्यंत, वडगावपर्यंत जेवढी गावं असतील सर्वांना एकाच वेळी फोन जाईल, सगळ्यांचे फोन एकाच वेळी वाजतील आणि सर्वांना तो जो मेसेज आहे तो मेसेज जाईल की गावामधून या या मोटरसायकलवरती असे असे चोर निघालेले आहेत. तो चोर निघाला गरबडवरनं, इकडं वडगावपर्यंत सगळे लोक रस्त्यावरती येतील, तो चोर येईपर्यंत सगळे लोक रस्त्यावरती आणि तो चोर आपोआप पकडला जाणार. अशी ही एक यंत्रणा आहे, ही एक यंत्रणा आहे. ही यंत्रणा आपण कार्यान्वित करणार आहोत. तुमच्या सर्वांचे मोबाईल नंबर, नावं आणि गावाची नावं मला त्यात देऊन टाका. मी आमच्या पोलीस स्टेशनची नावं त्यात समाविष्ट केलेली आहेत. मी पहिले तुम्हाला समाविष्ट करतो यंत्रणा यात मी तुम्हाला त्यात समाविष्ट करतो पहिले, आणि मग तुम्हाला त्या दृष्टिकोनातून आपल्याला जर मीटिंग घ्यायची असेल तर मी फक्त एक मेसेज किंवा फोन कॉल करेल, नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख, आपल्याला उद्या पाटलांची मीटिंग घ्यायची आहे. मी असा फक्त एक फोन कॉल करेल. सर्व पोलीस पाटलांचे फोन एकाच वेळी वाजतील, सर्वांना एकाच वेळी फोन जाईल. तुम्ही व्हॉट्सअप आहे, ग्रुप आहे, सगळं आहे, पण प्रत्येक वेळी तिथं नेट असणार आहे का? प्रत्येक वेळी नेट रे रेंज असते का? नेटचं बॅलन्स असतो का? प्रत्येक वेळी तुम्ही व्हॉट्सअप, आता ह्या गृहिणी आहेत, या प्रत्येक वेळी फोनवरती राहणार आहे का? ठीक आहे, आपण मोबाईलशिवाय जगू शकत नाही, आपल्याला मोबाईलच आहे. धड दोन मिनटं झालं की.